परमशांती अनंताची परमशांतीची गुढी. गुढीपाडव्याच्या सर्वांना शुभेच्छा. परमशांतीच्या सर्वांना शुभेच्छा. बेहदच्या परमशांती परिवाराला खूप खूप शुभेच्छा. रामाच्या वनवासाची वर्षे झाली किती, तरी पण त्या वनवासाची आठवण मनी. वनवास हा कर्मात होता, पण तो रामाचा होता म्हणून प्रसिद्ध झाला. आपल्याही मागे वनवास आहे अज्ञानाचा. अज्ञानाची अडी काढूया, परमज्ञानाची गुढी उभी करूया. परमज्ञान, दिव्यज्ञान, आत्मज्ञानाची सांगड घालूया. दिव्य ज्ञानाचा गुढीपाडवा साजरा करूया. परम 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 परमात्म्याचे, बेहद के दिव्य परम दादाजींचे, ग्रँड ग्रँड ग्रँडफादर दादाजींचे, ऑलमायटी ऑथॉरिटीचे म्हणजेच सर्व शक्तिमान हक्काच्या दादाजींचे अनंत अनंत ऋण मानूया. साऱ्या विश्वामध्ये परमशांती पसरवूया. बेहदच्या अनंत दिव्य ज्ञानाचा प्रसार करूया. परम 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 शांतीचा प्रसार करूया. भारत माताच्या वायुमंडलमध्ये, विश्वामध्ये परमशांतीचा कण कण पसरू दे. दादाजींचे परमशांतीचे दिव्य अस्तित्व प्रत्येक आत्मा अनुभव करू दे. बेहदची परम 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 शांतीची दिव्य गुढी दादाजींनी उभी केली आहेच, पाया रोवला आहेच. दादाजींचे दिव्य परमशांतीचे अस्तित्व आपण निमित्त बनून विश्वामध्ये पसरवूया. परमशांती सरोवरामध्ये स्नान करूया. भारत माताला विश्वगुरु बनण्यास बेहद के परम परम दादाजीच आहेत. आम्ही सर्व दादाजींचे संतान आहोत. दादाजींच्या संग आत्मिक रूपाने राहून परम परम शांतीचा अनुभव करूया व बेहदची परम परम शांती साऱ्या विश्वामध्ये पसरूया. मी दादाजीच आहे असे दादाजींचे दिव्य स्वरूप बनण्याचा प्रयास अभ्यास सतत करू करूया व परम परम शांतीचे दिव्य किरण, पांढरा शुभ्र प्रकाश, दादाजींची परम परम लाईट विश्वाच्या हर एक कणामध्ये पसरवूया. दिव्य दादाजींचे दिव्य स्वरूप सर्व विश्वाला समजू दे व सर्वांचा आत्मा दादाजींच्या दिव्य शक्तीने, शांतीने, प्रेमाने उजळू दे. दिव्य दादाजींच्या दिव्य अनंत अनंत प्रकाशाने भारतभूमीचा कायापालट होऊ दे. पाच तत्वामध्ये दादाजींचा दिव्य प्रकाश पसरून पाच तत्वांचे रूपांतरण परम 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 प्रकाशामध्ये होऊ दे, परमतत्वामध्ये होऊ दे, युग परिवरा युग परिवर्तनामध्ये होऊ दे.
दादाजींनी तर सांगितले आहेच, सनातन म्हणजे याचा अर्थ शाश्वत. सनातन धर्मामध्ये पाडवा म्हणजे नवीन वर्षाला शास्त्राप्रमाणे सुरुवात करतात. आपणही सर्वांनी या नवीन वर्षाच्या मुहूर्ताला परमशांतीची दिव्य बेहदची अनंताची गुढी म्हणजेच परमतत्वाचा परमशांतीचा झेंडा, परमशांतीचे अनंत सरोवर. अनंत सरोवर म्हणजे दिव्य ऑलमायटी अथॉरिटी दादाजी बापूजी यांच्याद्वारे वरच्या दुनियेमध्ये ब्रह्मांड, महाब्रह्मांड, मल्टिवर्स, धरती लोकामध्ये परमशांतीची तरंगे, लहरी स्पंदने दिव्य परमशांतीच्या प्रकाशाने व्यापली आहेत. परमशांतीच्या दिव्य प्रकाशाचे अस्तित्व ऊर्जा प्रकट झाली आहे. पाच तत्वांच्या दुनियेमध्ये स्वतः ऑलमायटी अथॉरिटी परमात्म्याने दादाजींच्या रूपात रूपाने या धर्तीवर जन्म घेतला आहे. ही खूप दिव्य महान अकल्पनीय गोष्ट आहे. परमपिता परमात्मा दादाजींच्या रूपाने येऊन या धर्तीवर पाच तत्वामध्ये येऊन दिव्य कार्य करत आहेत. आदी मध्य अंतचे दिव्य ज्ञान दादाजी स्वतः देत आहेत. बेहदच्या दादाजींनी दिव्य तपस्या करून निराकारी अवस्थेमध्ये आत्मिक स्थितीमध्ये राहून हे परमज्ञान ग्रहण करून आपल्या अवचेतनमधून चेतन मनामध्ये अवलोकन करून बेहदच्या आत्म्यांना हे परमज्ञान दिलेले आहे, देत आहेत. एवढे विस्तारलेले आणि अनंत आयामांचे ज्ञान या धर्तीवर उतरायचे म्हणजे दुसऱ्या आयामांची माहिती येथे धर्तीवर हदच्या दुनियेच्या भाषेमध्ये शब्दामध्ये मांडणे खूप कठीण आहे. पण दादाजींनी हे वरच्या लोकांचे ज्ञान खूप सहज सोप्या भाषेमध्ये मांडले आहे. ही साधारण गोष्ट नाही. मृत्यू लोकामधून जन्म मरणाच्या चक्करमधून सुटण्याचे, मुक्ती जीवन मुक्तीचे हे दिव्य ज्ञान फक्त दादाजींनीच दिलेले आहे. हे ज्ञान धरतीचा कागद करून लिहिले तरी संपणार नाही, समुद्राची शाई करून लिहिले तरी संपणार नाही, संपूर्ण जंगलाची लेखणी करून लिहिले तरी हे अनंत ज्ञान संपणार नाही. ह्या अनंत असीम ज्ञानाचे वर्णन करणेही खूप कठीण आहे. श्रीकृष्णाने सांगितलेल्या गीतेचे सर्व शास्त्रांचे हे ज्ञान आहे. दादाजींच्या ह्या ज्ञानाचे मनन चिंतन व अभ्यास करून खूप आत्म्यांनी आपले स्वतःचे व दुसऱ्यांचेही जीवन बदललेले आहे. दादाजींनी विश्व परिवर्तन करण्यासाठी एक दिव्य मंत्र दिला आहे. या मंत्रामध्ये दिव्य अनंत शक्ती आहे. या मंत्राच्या सहाय्याने खूप आत्म्यांनी स्वतःचे परिवर्तन केले आहे.
हा दादाजींचा दिव्य मंत्र आहे. बेहद के बेहद की परम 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 महाशांती है, महाशांती है, महाशांती है. सोचो बोलो परम शांती मिल जाएगी. दाजा दादाजींच्या या दिव्य मंत्राची साधना बेहदची आत्मा करत आहेत. ज्या कॅटेगरीची आत्मा जागृत झालेत ते आत्मा ही साधना करत आहेत. दादाजींच्या या दिव्य मंत्रामुळे या मंत्रांचे तरंग लहरी संपूर्ण ब्रह्मांड, महाब्रह्मांड, मल्टिवर्समध्ये परमशांतीची स्पंदने पसरले आहेत. सर्व विश्वामध्ये वायुमंडलाच्या कणाकणामध्ये परमशांतीच्या स्पंदनाने प्रकाशाने शुद्धीकरण होत आहे. पाच तत्वांचेही शुद्धीकरण होत आहे. परमशांतीच्या स्पंदनांनी प्रकाशाने संपूर्ण विश्वाचा काया संपूर्ण विश्वाचा पाच तत्वांचा कायापालट होत आहे. परमशांतीच्या दिव्य परमप्रकाशाने सारा विश्व व्यापला आहे. परमशांतीचा दिव्य परमप्रकाश, दिव्य चेतना पाच तत्वे धारण करत आहेत. वरच्या लोकांमध्येही परमशांतीचा दिव्य परमप्रकाश पसरला आहे. त्यामुळे साऱ्या विश्वाचा व वरच्या लोकांमध्ये ब्रह्मांड, महाब्रह्मांड, मल्टिवर्समध्ये कायापालट होत आहे. बापूजींनी हे ज्ञान दिले आहे. देवी देवतांच्या कॅटेगरी आहेत, पण देवी देवतांची अशी गती झाली आहे की देवी देवतांनी धर्तीवर मनुष्यरूपात जन्म घेतला आहे. ह्या परमशांतीच्या दिव्य प्रकाशाच्या सूक्ष्म स्पंदनांनी सर्व देवी देवता कॅटेगरीची आत्मा जागृत होत आहे. दादाजींचा हा दिव्य परमशांतीचा झेंडा उंच दिव्य तेजाने परमशांतीच्या तरंगाने प्रकाशाने चमकू दे, चमकू दे, चमकू दे. दिव्य तेजाने उजळू दे, उजळू दे, उजळू दे. माझ्या दिव्य दादाजींना कोटी कोटी नमन, वंदन. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.